स्वप्न नव्हे सत्य. होय, एक जीवघेणं सत्य. कोकण रेल्वेचा प्रवास जीवघेणा ठरतोय त्याचंच हे उदाहरण. नीट पहा, डोंगराची माती सरकते, डोंगराला भेगाही पडल्या आहेत. याच डोंगराच्या खाली आहे कोकण रेल्वेचा कोंडवी बोगदा. हा डोंगर जर पूर्ण खचला तर कोंडवी बोगदाच गाडला जाणार आहे. याला कारण आहे भौगोलिक रचनेच्या विरुद्ध जाऊन केलेलं काम. याच डोंगरावर वसलंय चिंदरवली हे गाव. डोंगर खचू लागल्यानं या गावातल्या लोकांच्या पायाखालची मातीही सरकू लागली आहे.
आता ही शेती जाणार म्हणजे हे खचत जाणार, तशी वरून शेती बी दबत येणार, ती बी नुकसानच होणार. येण्या जाण्याचा मार्ग, गुरं बिरं येण्याचा मार्ग इथूनच होता आम्हाला, ही जाण्याची वाट ती बी ब आता ही होणार, विस्कळीत होणार. मग आम्ही जाण्या येण्याचा बी संभव, आमची पाण्याची लाईन बी खालून एक गेली, ती बी आता पाईपलाईन कट होणार आहे, पाण्याची बी आमची वांदी होणार आहे सर.
निवसर स्थानकाचा हा परिसर कोकण रेल्वेसाठी कायमच धोकादायक ठरलाय. आसोडेत रेल्वे ट्रॅकवर कोसळलेला डोंगर तर पोमेंडीत सुरक्षा भिंत कोसळून आलेला अडथळा. आता तर अख्खा डोंगरच बोगद्यावर कोसळण्याची भीती. मनोज लेले, साम मराठी, रत्नागिरी.